एक, दोन, तीन, चार, पाच, ऍक्शन. नाही मित्रांनो, इथं कुठल्याही पिक्चरचं शूटिंग होत नाहीये. हे शूटिंग नाहीये, हा आहे पाच सेकंदांचा रूल. मित्रांनो, आपल्याला काही लाईफमध्ये बनायचंय, आयुष्यात काही बनायचंय, तर आपल्या सवयी, असं म्हणतात, आपल्या सवयी, आपल्या हॅबिट्स आपल्याला काहीतरी बनवतात. Habit makes man. आणि त्यातली एक अतिशय खराब हॅबिट जी आपल्याला आपल्या ध्येयापासून, आपल्या गोलपासून लांब ठेवती, ती म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन. त्याला म्हणतो आपण टाळाटाळ, कामाची टाळाटाळ. तर मित्रांनो, आज त्याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. आणि हा जो पाच सेकंदाचा रूल आहे तो रूल समजून घेणार आहे आणि त्याच्याबरोबर अजून काही रूल आहेत, अजून काही गोष्टी आहेत महत्वाच्या, त्या समजून घेणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश शहा, लाईफ कोच, आणि आज आपण हा पाच सेकंदाचा रूल काय आहे आणि त्याच्याबरोबरच अजून काही महत्वाच्या गोष्टी समजून घेणार आहे की ज्या आपल्याला टाळा काळा कामाची टाळाटाळ किंवा प्रोक्रॅस्टिनेशन पासून आपल्याला लांब ठेवतील. आपलं जर कामं झाली आपली, आपण जर आपली कामं करू शकलो टाइम टू टाइम, तर आपण आपले गोल्सच्या दिशेने चाललोय, आपण आपल्याला आपले जे ड्रीम्स आहेत ते पूर्ण होतील. आणि action changes things, act A C T act, action changes things. आपल्याला काम केले, वर्क केलं, डब आपण म्हणतो ना, secret is work, W O R K work, secret is work. जर आपल्याला लाईफमध्ये काय अचीव्ह करायचंय तर सिक्रेट काय? W O R K. Talent will not do, किंवा तुम्ही किती स्मार्ट आहे त्याच्याने नाही, किंवा तुम्ही किती शिकलेले आहेत त्याच्याने आपले स्वप्न पूर्ण नाही होणार मित्रांनो. आपली किंवा तुम्हाला तुम्ही कोणत्या फॅमिलीत जन्मलेत, खूप श्रीमंत फॅमिलीत जन्मलेत का खूप गरीब फॅमिलीत जन्मलेत, अल्टिमेटली आपले ड्रीम्स आणि आपला हॅपीनेस ह्या सगळ्या गोष्टी कशावर अवलंबून आहेत, तर आपण त्या गोष्टींना अचीव करण्यासाठी एफर्ट्स घेतोय का नाही, आणि त्याच्यामध्ये बाधा किंवा त्याच्यामध्ये रुकावट जी आहे ना, ती आहे ही प्रोक्रॅस्टिनेशनची किंवा कामाची टाळाटाळ करण्याची. आणि त्याच्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये बोलतोय मित्रांनो. तर हा जो मी one two three four five and action हे जे मी मगाशी बोललो ते काय आहे, तर तो हा आहे पाच सेकंदाचा रूल. कुठलंही काम करण्याची, फॉर एक्झाम्पल सकाळी उठायचंय आणि जिमला जायचंय किंवा व्यायाम करायचा आहे किंवा बाहेर फिरायला जायचंय, बऱ्याच वेळा कंटाळा येत असतो. ज्या क्षणी मनातला मनाला ऑर्डर दिली गेली, कोण सांगते आपल्या मनाला सांगते आपल्यातला बॅडमॅन, आपल्यामध्ये एक गुडमॅन आहे छोटासा आणि बॅडमॅन जो आपल्यामध्ये मोठा आहे, तो बॅडमॅन आहे ना जो आपल्यामधला, तो बॅडमॅन म्हणतो गुडमॅनला, अरे काय होणार आहे, झोप थोडा वेळ अजून. गुडमॅनचा छोटासा आवाज येत असतो, अरे जा फिरायला जा, व्यायाम कर, मेडिटेशन कर, फायदा होईल तुला. पण हा गुडमॅन म्हणतो अरे झोप मस्त अजून अर्धा तास, अजून वेळ आहे ऑफिसला, अजून थोडा थोडा वेळ आहे कॉलेजला जायला, थोडा वेळ अजून टाइम, झोपला तर काहीच प्रॉब्लेम नाही. हा गुडमॅन आहे ना, हा बॅडमॅन आपल्याला हे करत असतो, आपल्या निगेटिव्हिटीला म्हणजे प्रोत्साहन देत असतो. गुडमॅन रोखण्याचा प्रयत्न करत असतो आपल्याला, पण आपला त्याचा आवाज छोटासा असतो. तर मित्रांनो, हा पाच सेकंदाचा रूल आहे ना, one two three four five action, म्हणजे आपल्या ब्रेनला विचार करायला वेळच द्यायचा नाही. इमिजिएटली बाहेर गादी सोडायची, बेडवरून बाहेर यायचं आणि इमिजिएटली कामाला सुरुवात, ब्रश करणे, आंघोळ करणे आणि नाश्ता करणे. Immediately TakeAction. ब्रेनला don't allow your brain to think otherwise. जर तुम्ही विचार करायला वेळ दिली ना, मग तो म्हणतो की अरे थोडा वेळ आपण झोपूयात अजून. तर this is a very very important rule. कुठलंही काम करायची इच्छा होत नाही, one two three four five action, उठायचं, कामाला लागायचं. मित्रांनो, this is very very important. This is a very simple but but profound. बऱ्याच वेळा आपण सिम्पल आहे म्हणून आपण ते गोष्टीला आपल्याला एवढं महत्व देत नाही, पण असं म्हणतात ना, सिम्पल गोष्टी खूप पॉवरफुल असतात. तर त्यातलीच ही गोष्ट आहे की सिम्पल गोष्ट आहे. दुसरी गोष्ट मी सांगेल तुम्हाला ती म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन किंवा टाळाटाळ ही जी हॅबिट आहे आपल्याला आपल्या ड्रीम पासून लांब ठेवणार आहे. त्यामुळं आपल्याला सकाळचं एक मॉर्निंग रुटीन लावणं फार इम्पॉर्टंट आहे. की बाबा सकाळी उठल्यानंतर काहीतरी व्यायाम करणं किंवा मेडिटेशन करणं, सूर्यनमस्कार करणं, त्याच्यानंतर व्यवस्थित आंघोळ करून सकाळचा व्यवस्थित ब्रेकफास्ट करणं, हे मॉर्निंग रुटीन झालं. जर शक्य असेल तर सकाळी काहीतरी, सकाळी उठल्या उठल्या काही देवाचं छान आपण भजन कीर्तन काहीतरी काहीतरी ऐकतोय देवाचं, त्यांनी सुंदर सकाळची सुरुवात होऊ शकते. किंवा तुम्ही इन्स्पिरेशनल ऑडिओ टेप लावू शकता. असे खूप सुंदर सुंदर इन्स्पिरेशनल ऑडिओ टेप्स असतात. तुम्ही जिम करताय, व्यायाम करताय, त्यावेळेस तुम्ही ते इन्स्पिरेशनल ऑडिओ टेप्स ऐकू शकता. तुम्ही अफर्मेशन्स करू शकता. सकाळी एक पंधरा स्वतःच्या आवाजामध्ये रेकॉर्ड करून अफर्मेशन्स तुम्ही करू शकता, ते ऐकू शकता, तुम्ही रोज रोज लावू शकता.
तर मी एक अफर्मेशनची प्लेलिस्ट बनवणार आहे मित्रांनो. तशा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये काही प्लेलिस्ट आहे, तुम्ही जरूर चेक करू शकता. तर त्या प्लेलिस्टमध्ये सॉफ्ट स्किल्सवरती आहे आणि त्या तुम्ही चेक करा डिस्क्रिप्शनमध्ये. पण मी अफर्मेशनची पण एक प्लेलिस्ट बनवल आणि ते पण तुम्ही जरूर चेक करा. त्या त्याच्यानंतर ती मॉर्निंग रुटीन असणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, एक पर्टिक्युलर मॉर्निंग रुटीन. त्याच्यानंतर आपण असं समजूया, दुसरी गोष्ट म्हणजे रिमेंबर your Y. म्हणजे काय की ही आपण ही गोष्ट कशासाठी करतोय. येस, बऱ्याचशा टफ गोष्टी असतात किंवा इम्पॉर्टंट गोष्टी असतात, त्या अनकम्फर्टेबल असतात करायला. बऱ्याच वेळा दिवसातली काही कामं असतात की जी खूप महत्वाची असतात, पण त्या गोष्टींना का एखाद्या इम्पॉर्टंट साहेबाला फोन करायचा आहे, मोठ्या माणस कोणी ऑफिसर आहे कोणाला फोन करायचा, थोडंसं आपल्याला अनकम्फर्टेबल फील होत आहे की करू का नको करू, हा किती वाजता करू, नेमकं की त्यांना काय वाटेल किंवा काय. ती गोष्ट थोडीशी आपल्याला अनइझी करत असते, आपण थोडंसं नर्वस होत असतो. But one two three four five action ला फोन लावायचा म्हणजे काय. आणि काय म्हणतो म्हणतो ना, रिमेंबर your Y. आपण ही गोष्ट का कशासाठी करतोय, माझं रिझन काय आहे, माझं ड्रीम काय आहे, माझं गोल काय आहे. तर तो जर आपल्यासमोर असेल ना तर कसं करायचं. असं म्हणतात की if you know your why, म्हणजे तुमचा का का करायचं जर ते फिक्स असेल तर you will find out, you will figure out how, कसं करायचं हे तुम्हाला मग समजून जाईल. जर इथून मला समजा अयोध्येला जायचंय, समजा राम मंदिर आहे त्याचं मला दर्शन घ्यायचंय जाऊन, तर माझं ड्रीम आहे, ते स्वप्न आहे की मला तिथं जायचंय, दर्शन घ्यायचंय. तर कसं जायचं, मग तिथं इथून प्लेननी जायचं का इथून ट्रेननी जायचं, बसनी जायचं, आपण ते मार्ग शोधून काढू. आपण तिकीट बघू, रेल्वेचं बुकिंग बघू, प्लेनचं बुकिंग बघू, का बाबा बसनी किंवा काही प्रायव्हेट व्हेकल करून जायचं, कसं जायचं, रस्ता कोणता, ते आपण नंतर सगळं we will figure it out. पण तिथं का जायचं, कशासाठी जायचंय, की बाबा माझं काय स्वप्न आहे, तर मला ते नवीन जे आता मंदिर झालंय त्याचं दर्शन करायचंय, माझं ड्रीम आहे, माझी इच्छा आहे. किंवा आपली काही ना काहीतरी लाईफमध्ये असे ड्रीम्स असतात. मला माझ्या फॅमिलीसाठी घर बांधायचंय, मला गाडी घ्यायची, मला हे शिक्षण पूर्ण करायचंय, मला हे अचीव करायचंय, मला माझ्या मुलांसाठी हे करायचंय. तर जे हे व्हाय क्लिअर असेल तर मग आपण मग आपण टाळाटाळ नाही करणार गोष्टींची. म्हणून व्हाय क्लिअर असणं फार इम्पॉर्टंट आहे. Find out your why and remember it. त्यावेळेस आपल्याला कंटाळा येतो, त्यावेळेस मी हे कशासाठी करतोय.
त्याच्यानंतर इलिमिनेट डिस्ट्रॅक्शन्स. आपल्या मोबाईलमध्ये शेकडो नोटिफिकेशन्स, सारखं ते व्हॉट्सअप आलं की नोटिफिकेशन वरती येतं, आपलं लक्ष तिकडं जातं. अन ज्यावेळेस काम करत असतो अननेसेसरी फोन कॉल येतात, आपण आपलं सगळं बाजूला ठेवतो, ते फोनवरती पंधरा वीस मिनिटं बोलत राहतो. दिवसातले पंधरा वीस मिनिट हे खूप महत्वाचे असतात मित्रांनो. जे आपले प्रोडक्टिव्ह टाइम आहे तो कोणालाही शक्यतो देऊ नका. तो तुमचा प्रोडक्टिव्ह टाइम आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत, हा हा एक प्रोडक्टिव्ह टाइम आहे आपला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ह्या वेळेमध्ये आपल्या कामाला जास्तीत जास्त इम्पॉर्टन्स देणं खूप गरजेचं आहे. जस्ट आपले जे पाच दहा सेकंद वीस सेकंद आपल्याला वाटतं की काय नोटिफिकेशन येते मी बघतोय, पण नाही, पण तो आपलं ध्यान आकर्षित करतोय, आपल्या मे ब्रेनला डिस्ट्रॅक्ट करतोय कामापासून. तर हे जे डिस्ट्रॅक्शन्स आहेत, phone calls, unnecessary emails, reels, stories, Instagram आणि हे सोशल मीडियावरती भरपूर डिस्ट्रॅक्शन्स, तर ह्याच्या ह्याला इलिमिनेट करणं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आपण यस अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, ती म्हणजे बऱ्याच वेळा कंटिन्युअस आपण आठ तास दहा तास काम नाही करू शकत मित्रांनो. एक रूल आहे पंचवीस मिनिट आणि पाच मिनिट. पंचवीस मिनिट काम करायचं, भरपूर चांगलं छान काम करायचं, पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. उठून आपण बाल्कनीत थोडंसं जाऊन उभं राहू शकतो, फ्रेश हवा घेऊ शकतो, किंवा उठून कॉफी वगैरे घेऊ शकतो, किंवा एखादं छान गाणं ऐकू शकतो. Do what, किंवा जरा चेहऱ्यावरती जाऊन जरा कंटाळा आला असेल तर पाणी मारू शकतो, चेहरा परत आपण फ्रेश होऊ शकतो, किंवा what ever you want. म्हणजे पाच मिनिट पंचवीस मिनिट छान काम करायचं, एकदम कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेट करून पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. तर हे एक छान नियम आहे. जस्ट इमॅजिन करा, पंचवीस मिनिट काम केलं, पाच मिनिट ब्रेक घेतला, पंचवीस मिनिट काम केलं, पाच मिनिट ब्रेक घेतला, दिवसभरात किती काम होईल, भरपूर काम होईल दिवसभरात. तर हे एक खूप सुंदर नियम आपण आपल्या लाईफमध्ये ऍड करू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो परेटो प्रिन्सिपल, त्याला म्हणतात की एटी ट्वेंटी परेटो प्रिन्सिपलला फॉलो करायचं. दिवसातली जर दहा कामं आहेत ना, त्याची लिस्ट बनवायची, टू do list, ती आदल्या दिवशी रात्री बनवायची आणि त्यातले दोन जे सगळ्यात इम्पॉर्टंट कामं आहेत ना ती पहिली करायची. त्याला म्हणतात, कारण की ते जे दोन कामं आहेत ना ते सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतात आणि ते भर बऱ्याच वेळा ते थोडीशी अवघड किंवा अनकम्फर्टेबल कामं असतात किंवा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरची कामं असतात, पण ती पहिली करायची कारण की त्याच्यात सगळ्यात जास्त रिझल्ट असतो.
असं म्हणतात की ट्वेंटी पर्सेंट तुमची जी कामं आहेत ना, तुम्हाला एट्टी पर्सेंट रिझल्ट देतील आणि बाकीची एटी पर्सेंट कामं तुम्हाला फक्त ट्वेंटी पर्सेंट रिझल्ट देतील. तर त्यामुळे पहिली ही जी ट्वेंटी पर्सेंट महत्वाची दोन कामं आहेत दिवसातली, ती पहिली करायची. आणि लास्ट पॉईंट आहे मित्रांनो, तो म्हणजे TimeManagement करायचा. आपल्याला टाळाटाळ अवॉइड करायची, डिस्ट्रॅक्शन्स अवॉइड करायचे किंवा प्रोक्रॅस्टिनेशन सगळ्यात महत्वाचं जे या विषयावरती आपण या व्हिडिओत बोलतोय, टाळाटाळ, कामाची टाळाटाळ, त्याला जर अवॉइड करायचं असेल तर आपल्या प्रॉपर टाइम मॅनेजमेंटवरती लक्ष द्यायचं की इम्पॉर्टंट कोणतं काम आहे तर, आणि बट मे बी ते not urgent असेल, त्याच्यासाठी एक मी खूप सुंदर व्हिडिओ पण बनवलाय. तो हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला त्याची लिंक इथे मिळेल. तर TimeManagement मॅट्रिक्स त्याला म्हणतात. TimeManagement Stephen कोविनी जो सांगितला ना, तो TimeManagement मॅट्रिक्स मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. मी इथं तुम्हाला लिंक देईल मित्रांनो. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट कोणती कामं असतात, का ती आत्ता करणं महत्वाचं आहे, त्याच्याबद्दल सांगितले गेलेले आहे. तर प्रोक्रॅस्टिनेशन ही जी हॅबिट आहे बिलकुल चांगली नाहीये. ती आपल्यासाठी आपल्याला आपल्या ड्रीम्स अँड गोल्स पासून लांब घेऊन जाणारी हॅबिट आहे. आपल्या ड्रीम्स अँड गोल्स पासून आपली जी ध्येय आणि असंच वर्ष निघून जातील आणि आपल्याला खूप नंतर वाईट वाटेल. त्यामुळं don't allow your procrastination and your this this bad habit to determine your destiny. तुमच्या प्रोक्रॅस्टिनेशनला अलाव नका करू की आपली डेस्टिनी काय असणार आहे ते ठरवायला. मित्रांनो, ते जे आपल्यातला जो गुडमॅन आहे ना, त्या गुडमॅनचा ऐकायला सुरुवात करा. त्याला माहिती आहे आपल्याला लाईफमध्ये काय अचीव करायचं. हा बॅडमॅन आहे जर आपल्या आतमध्ये, त्याचा आवाज मोठा आहे, ह्याचा आवाज छोटा आहे, पण फॉलो this person. आणि प्रोक्रॅस्टिनेशनच्या हॅबिटला बाजूला टाका. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. I hope की तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडतात. लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रांशी शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा. आणि टाइम मॅनेजमेंटचा मॅट्रिक्सचा जो व्हिडिओ आहे, important not urgent, important and urgent आणि not important but urgent, तो जो चार क्वाड्रंट्स मी त्याच्यात सांगितलेले, त्याचं त्याचे लिंक मी इथे तुम्हाला देतोय, जरूर पहा. तुम्हाला खूप त्या व्हिडिओमधून पण खूप छान शिकता येईल. स्टीफन कोविनी ग्रेट ग्रेट ती कॉन्सेप्ट शेअर केलेली आहे, तर ती जरूर समजून घ्या मित्रांनो. Thank you so much. It was great talking to you. Coach Yogesh Shah signing off. Thank you so much.